चार डिसेंबर आजचा जो आपला workout असणार आहे तो पाण्याचे दोन बॉटल लागतील. मिक्स workout घेतोय, पंधरा मिनिटाचा टायमर लावतो, मॅडम काउंट करतील. मिक्स workout असणार आहे आपला. टायमर लावलेला आहे, पहिल्यांदा वॉर्मअप करूया. फुल पॉझिटिव्ह आणि एनर्जेटिक राहायचं. स्टार्ट.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
Front back.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
नवीन लोकांनी पहिल्यांदा व्हिडिओ आला असेल तर सात सात रिपीट हे मग करा. हात समोर घ्या,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
एकदम फुल पॉझिटिव्ह आणि एनर्जेटिक राहा. पाठीमागून पुढं,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
उलट दिशेने
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
कंबर. लक्षात ठेवायचं आहे, जे नवीन आहेत त्यांनी फक्त सात सात वेळा करा.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
पहिल्यांदा व्हिडिओ बघत असाल तर. उलट दिशेने
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
पायजवळ, गुडघे दुखत असतील तर फक्त रोटेशन करू नका.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
उलट दिशेने
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
उभा राहायचा, पायाचा घोटा,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
दुसरा पाय,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
पायात अंतर.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
नवीन लोकांनी जसं जमल तसं शिस्तीत शिस्तीत करा. हां,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
तीस जंप मारतोय आपण, तीस. ओके, नवीन लोकांनी दहाच मारा. गुडघा थोडासा नकळत फोल्ड करायचा असतो. गुडघा स्ट्रेट ठेवला की गुडघ्याच्या दुखायला सुरुवात होणार, गुडघ्याची इंजुरी होणार.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
फुल पॉझिटिव्ह राहायचं आहे. आता दोन पाण्याच्या बॉटल घेऊया आपण. पाण्याच्या बॉटल भरलेल्या घ्या. नवीन लोकांना जसं जमल तसं करा. ठीक आहे.
दहा काउंट करतोय. हात समोर घ्यायचं बघा, नॉर्मल फोल्ड, नॉर्मल नकळत.
एक,
हां,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
दहा. पायाचं अंतर वाढवायचं, थोडासा ब्रेक घ्यायचा, नॉर्मल ब्रेक. आता आपण थोडं थोडं ॲडव्हान्स लेवल निघालो. आता चांगलं वाटतंय की तुमची स्ट्रेंथ वाढल्या, स्टॅमिना वाढल्या, त्यामुळे आपण पंधरा मिनिटच करायला लागलो साईडला.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे, जेवढे सेट पूर्ण होतील तेवढं पूर्ण करायचा प्रयत्न करा. दुसरी गोष्ट, नवीन लोकांनी फक्त पहिल्यांदा व्हिडिओ बघत असाल तर पाच किंवा सहा, कारण वेट आहे आपल्या हातात. आता बघा दाखवतो आधी, पुढे घ्यायचा हात आणि नंतर परत वरती, परत आहे असा. ओके, अप्पर body सगळ्या स्टार्ट.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे की काउंट पूर्ण झाल्यानंतर जो आपण श्वास घेतोय दीर्घ श्वास घेण्याचा प्रयत्न करायचा. तोंडानं सोडा चालतोय, नाकानं दीर्घ श्वास घ्या, तोंडानं सोडा. जेवणामध्ये दिवसभर काळजी घ्यायची आहे, तेलकट नको, गोड पदार्थ नको, म्हणजे नको म्हणजे कमीत कमी. ठीक आहे. हां, आता फक्त बघा गुडघ्यात फोल्ड होतोय. हां,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
आता आपण बाकी सगळे सेट बसून करतोय. मॅट असू त्याची. बाकीच्या लोकांनी जे नवीन आहेत त्यांनी या बाजूला तीन आणि या बाजूला तीन एवढंच करा. नवीन लोकांनी बघा पाय टेकवा, ठीक आहे. नवीन लोकांनी पाय टेकवा, जुन्या लोकांनी पाय अंतराळी घ्यायचं, जुन्या पूर्ण जुन्या. आणि जे आत्ता नुसतं दहा पंधरा दिवस झाले त्यांनी व्यायाम चालू केला आहे त्यांनी अंतराळी घ्यायचं, पण रिपिटेशन कमी. बाकीच्यांनी दहा पूर्ण दहा करायचं आहे.
एक,
हा एक झाला,
दोन, तीन, चार, पाच,
आणि कुणाकुणाचं किती टक्के पर्सेंटेज पर पूर्ण झालं तो पण मॅसेज टाकायचा,
सहा, सात, आठ,
कारण ह्याला कंटिन्यू आपले पाय वर असतात ना.
नऊ, दहा.
होल्ड, सॉरी, रेस्ट घ्यायची. सगळ्यात लक्षात काय आहे की सगळे सेट पूर्ण करायचे आहेत, पण ओव्हर काय करायचं नाही. जिथंपर्यंत जमतं तिथंपर्यंतच करायचं, असं काय आपल्याला गडबड नाही की सगळे सेट पूर्ण झाले पाहिजेत. ठीक आहे. आता बघा दोन्ही बोटल एक साथ जवळ,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
हात लांब जाऊ दे जुन्या लोकांनी, नवीन लोकांनी हात जवळ घ्या, चालतोय. नवीन लोकांनी पाच किंवा सहा रिपिटेशन एका बाजूला, रेस्ट घ्यायची नॉर्मल. हा, आता ह्या बाजूचे मसल ताण पडतील, ठीक आहे, एवढं अंतर. नवीन लोकांनी जे नवीन आहेत त्यांनी एवढंच करा, जे जुने रेग्युलर आहेत त्यांनी एवढं. आणि जुने म्हणजे पंधरा वीस दिवसाला व्यायाम चालू केला आहे, आणि जे चांगले जुने आहेत कंटिन्यू आता करायला लागलेत, गुडघ्यात पाय स्ट्रेट करायचा, पूर्ण वर आला पाहिजे हात पाय. हां, पायाची बोटं पूर्ण वर साईडला, टेकवायचं नाही.
एक, दोन,
लय लोड झाला तर टेकवा.
तीन, चार,
स्लो खाली, स्लो खाली, स्लो खाली, स्लो खाली, नुसतं टच करून लगेच उचलायचं पाय.
पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
हां, व्हेरी गुड, बरोबर, ओके. गडबड करू नका, जसं जमल तसं करायचं आहे, ठीक आहे. हां, पाण्याची एकच बॉटल घ्या. पायात एवढं अंतर घ्यायचं होता आणि साईडला
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
speed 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 madam, speed कमी कमी, स्पीड कमी. पाण्याची एकच बॉटल तर जवळ घेतो आपण. पाण्याची बॉटल पायात धरणार आहे. नवीन लोकांनी नको, नवीन लोकांनी फक्त काय करायचं आहे एवढंच. नवीन लोकांनी सात वेळा, ठीक आहे. जे जुने झाले त्यांनी रिपिटेशन कमी करा, आणि जे एकदम पूर्ण जुने आहेत त्यांनी बघा
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
वीस करायचे आहेत. लोड जायला लागला तर थांबा, गडबड करू नका, आपल्या कॅपॅसिटी ओळखा.
आपली कपॅसिटी ओळखून workout करा, गडबड करायची नाही. आपल्याला दररोज व्यायाम करायचा आहे, असं नाही की फक्त आजच करायचं आहे उद्याच्याला नाही, रेग्युलर व्यायाम करायचा आहे, त्याच्यामुळे गडबड करू नका. नवीन लोकांनी गुडघा फोल्ड करायचा, फक्त गुडघा फोल्ड करून. जुन्या लोकांनी आज गुडघा फोल्ड करायचा नाही, पाय वर होते पुढं झुकायचं की जेणेकरून हा भाग ताण पडेल जुन्या लोकांनी. आणि मीडियम आहेत, पंधरा वीस दिवसाला महिना झाला, त्यांनी गुडघा थोडा फोल्ड नॉर्मल पुढं झुकायचं. ठीक आहे. नवीननी गुडघा फोल्ड, जुन्यांनी पाय स्ट्रेट, पोटा पोट पुढं झुकायचं आहे.
एक,
स्टार्ट.
दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
जसं जमल तसं करायचं, पण पॉझिटिव्ह एनर्जी, एकदम फुल पॉझिटिव्ह राहायचं. व्यायाम करायचा आहे, कष्ट नाही. तुमच्या दिवसाची सुरुवात तुमच्यापासून होणार आहे. तुमचा जर आत्ता workout करताना नुसता किस निघाला, म्हणजे नुसता कष्ट केलं, body ला थकवलं, तर त्याचा परिणाम दिवसभर होणार आहे. त्यामुळं body कडून जे काही उठल्या उठल्या आपण करून घेत आहे, आभार माना सुरुवातीपासून की आपण उठलोय, तिथून सुरुवात करा आणि workout हा पॉझिटिव्ह एनर्जीनं करा. हां, नवीन लोकांनी फक्त नॉर्मल पाय उचल चालेल नवीन, बाकीच्या जुन्या लोकांनी दोन्ही पाय वर, पुन्हा टेकायचं नाही.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ,
हां, स्पीड कमी घेतोय आज मी, लक्षात ठेवा. म्हणजे काय करतो ते पण बघा. रोजच्या स्पीड नाही,
दहा.
आजचं स्पीड कमी आहे, म्हणजे workout त्या मसलमध्ये कंटिन्यू आपण ताण ठेवतोय, पोटाच्या मसलला ताण ठेवतोय कंटिन्यू, त्यामुळे ते लक्षात घ्या. पूर्ण पुढं नाही जाणार मी, जे काय पुढं पालथं पडणार आहे पोटावरती, पुढं जाताना श्वास सोडणार आहे. ठीक आहे. आता हेच फक्त इथं घ्या किंवा इथं घ्या, पुढे घेऊया. चला, श्वास सोडतोय,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
स्लो, पोटावर पुढे जायचं, पूर्ण पोटावर पडायचं पालथं. दहा, बस. आता झोपायचं आहे. दोन्ही हातात पाण्याची बॉटल घ्या. नवीन लोकांनी थोडं रिलॅक्स व्हायचं आहे, नॉर्मल जमल तेवढं असं केलं तर चालतंय नवीन लोकांनी. जुन्या लोकांनी मात्र body उचलायची आहे, अप्पर body उचलायची आहे, पायाची बोटं स्ट्रेट, पाय पाय स्ट्रेट, हाताची पायाची बोटं
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
पाण्याची बॉटल टेकू दे. स्पीड कमी आहे, स्पीड कमी आहे आपलं. सगळं झालं की कोणा मॅसेज टाका किती टक्के पूर्ण केला असा जुन्या लोकांनी सगळ्यांनी. जेवढ्या जेवढ्या लोकांनी कसं रोज आता कसं कळतंय आपला स्ट्रेंथ किती आहे, स्टॅमिना किती आहे, किती टक्के पूर्ण केलं असं ते टाकायचं आहे. आता मॅडम वीस काउंट हा हे स्पीड नाही घ्यायचं, लय स्पीड घेऊ नका. होल्ड करणार आहे आणि फक्त अप्पर body ला हात हलवणार आहे मी. ठीक आहे. हां ओके. बघा नवीन लोकांनी नुसतं होल्ड करा, हात राहू दे. हां हे घेतलं. हां
दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
जमल तेवढंच करा. एक जमल तेवढं करायचं, गडबड करायची नाही. आपल्या शरीराची कॅपॅसिटी ओळखा. पोटात गोळा येत असेल तर साधे साधे व्यायाम बघून करा, एवढा लोड द्यायची गरज नाही. आता फक्त दहा करतोय आपण, ते पण थोडंसं ॲडव्हान्स. हा हाफ जातोय.
एक, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
दहा. थोडीशी रेस्ट असते दोन सेटच्या मध्ये. आज जरा रेस्ट थोडीशी नकळत रोजच्यापेक्षा वाढवल्या, कारण workout मधलं स्पीड स्लो घेतलंय. ठीक आहे. हां आता बघा
एक,
हात तिकडे परत,
दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
स्पीड कमी आहे बघा. दहा. ऑपोजिट बाजू. हम्म.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
पंधरा मिनिट आपले झालेले आहेत. शेवटचा सेट. दहा.
तर अशा पद्धतीने आपलं आजचा पंधरा मिनिटाचा पूर्ण workout चांगला झालेला आहे. आता ह्या व्यायामानंतर मात्र काळजी काय घ्यायची की प्रोटीनयुक्त खायचं आहे. तर तुम्ही अंडी खात असाल तर अंड्याचं व्हाईट आणि सॅलड खावा. workout नंतर प्रोटीन ते खूप महत्त्वाचं आहे. किंवा हे खात नसाल तर वरण करून घ्या, मुगाचं मटकीचं जे काही रेसिपी असेल कडधान्याची ते करून घ्या, त्याच्याबरोबर सॅलड घ्या, त्याच्यावर थोडा लिंबू पिळा. आणि बाकीची माहिती बाकीच्या व्हिडिओमध्ये पाठवतोच. फक्त व्यायामाला कारणं कारणं सांगायचं, व्यायामाला सुरुवात करा. आणि कुणी किती टक्के पर्सेंटेज किती पर्सेंटेज पूर्ण केला तो पण मेसेज शंभर टक्के टक्का म्हणजे तुमची किती टक्के workout केला त्याबद्दल मला पुढची स्ट्रेंथ करता येईल. ओके, धन्यवाद.